राज्यात सुरू झालेल्या 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली. यात परीक्षेचा पहिला पेपर इंग्रजीचा असताना एका भावाने आपली बहीण चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावी याकरिता चक्क पोलिसांच्या गणवेशात परीक्षा केंद्रावर अवतरला. या दरम्यान पोलीस निरीक्षकाचा दौरा झाला असताना त्या युवकाने केलेल्या सॅल्यूटच्या चुकीने त्याचा डाव फसला आणि नेमप्लेट चुकीची आढळल्याने तोच युवक तोतया पोलीस असल्याचे आढळून आल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली. हा अजब गजबचा प्रकार अकोला जिल्ह्यातील पातूर येथील परीक्षा केंद्रावर 21 फेब्रुवारीला घडला.
21 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्वच परीक्षा केंद्रावर उच्च माध्यमिक शिक्षण विभागाअंतर्गत 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली. 21 फेब्रुवारीला इंग्रजीचा पहिला पेपर असल्याने अनेक विद्यार्थी आपल्या पालकांसोबत परीक्षा केंद्रावर दाखल झाले. अशात मात्र आपल्या बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी तिच्या भावाने परीक्षा केंद्रात जाण्यासाठी वेगळी शक्कल लढवली. तो हुबेहूब पोलिसांच्या गणवेशातच परीक्षा केंद्रात शिरला. ही घटना अकोला जिल्ह्यातील पातूर येथील एका परीक्षा केंद्रावर घडली. काही तासाने याच परीक्षा केंद्रावर पातूर पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांनी पाहणी करण्यास दाखल झाले. या दरम्यान अधिकाऱ्यांना पाहून त्या पोलिसाने त्यांना सॅल्यूट केला. मात्र केलेला सॅल्यूट चुकीच्या पद्धतीने केल्याने पोलीस निरीक्षक शेळके यांना संशय आला आणि त्याच पोलीस कर्मचाऱ्याच्या नेमप्लेटवर लक्ष जाताच त्यावर अनुपम मदन खंडारे खाली महाराष्ट्र पोलीस वगळून पोलीस मित्र अशी नेमप्लेट आढळून आल्याने त्याची चौकशी केली. अनुपम खंडारे यांच्या खिशात इंग्रजी विषयाची कॉपी आढळून आली असता तो तोतया पोलीस असल्याचे निष्पन्न झाले आणि लगेच त्या तोतया पोलिसाला ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. या घटनेने अकोला जिल्ह्यात एकच चर्चा रंगताना दिसून आली.